अरे आमच्या तर समस्या तेच लोक सॉल्व्ह करतात. काय पण असू दे समस्या, आम्ही कधी पण त्यांच्याकडे कुठची पण समस्या घेऊन गेलो तरी ते आमची समस्या दूर करतात.
किती वर्षापासून राहता?
आम्ही तर आता 25 वर्ष झाली आम्हाला या बहुजनमध्येच आम्ही कार्यरत आहोत.
राहायलाच पाहिजे. आम्ही इथे 45 वर्ष राहतो आहोत. ग्रामपंचायत होती तेव्हापासून इथे राहतो आहोत. आता आमची काय बहुजन विकास आलाच पाहिजे आणि हे लोक अगदी कसून जातीने कष्ट करून करतात, तर ह्या वेळेला ही बहुजन आघाडी आलीच पाहिजे.
1500 रुपये भेटले का आपल्याला?
नाही नाही, मला तर नाही मिळाले.
आपल्याला भेटले?
आणि मला नकोच आहे, भेटले तरी नकोय मला.
इतर महिलांना 1500 भेटले ते खुश आहे भारतीय जनता पार्टी.
काय लाईफ निघणार आहे का त्या 1500ने? त्यांना निवडून येण्यापुरतच त्यांना 1500 रुपये मिळणार, नंतर ती बंद. काही लोकांना तर बंदही झालेलं आहे. एक त्यामुळे एक भीक दिल्यासारखं नाही जगायचं. सक्षम स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आज प्रवीणताई यांनी बोलवलं आहे, त्या विश्वासाने आम्ही चालणार आहे. बस, आम्हाला ते 1500 नको, स्वबळावर जगायचं.
माझी एक समस्या अशी आहे की आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत. रस्त्याला जे ट्रॅफिक असतं ते भयंकर असतं आणि आपण कुठेही गेलात म्हणजे स्टेशन एरियामध्ये, वरद विनायक लेन, त्याच्यानंतर बाजाराकडे वगैरे, तर आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो. तर त्यासंबंधी यांनी जरा विशेष लक्ष द्यावं असं मला वाटतं.
अशा
तर ही मोठी समस्या आहे सगळ्यांच्या दृष्टीने.
किती वर्षापासून आपण राहता? नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्वेच्या GD garden या परिसरात या हॉलमध्ये आपण उपस्थित आहोत. आपण बघू शकतात आज या गार्डनमध्ये संपूर्णपणे महिलांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. बहुजन विकास आघाडीची प्रथम महिला महापौर प्रविणा हितेंद्र ठाकूर यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये हे सर्व कार्यक्रम पार पडला. सांगण्याचं तात्पर्य होतं का महिलांना इकडे आणण्याचं एकच कारण होता का महिलांचे मध्ये जी पण संदर्भ आहे, महिला कशा प्रकारे घरी जगतात, कशा प्रकारे ते राहतात, त्या सर्व गोष्टीवरती थेट प्रविणा हितेंद्र ठाकूर त्यांनी महिलांबरोबर संवाद केला आणि महिलांनी आपले प्रश्न, आपली समस्या लोकांना सांगितली. पण हे नक्कीच समस्या हल होणार का हे सुद्धा आपल्याला बघण्यासारखं असेल. सध्या आपल्याशी बोलत असताना स्थानिक महिलांनी काय म्हणाल्या नेमकं ऐकूया. मॅडम, कशासाठी आपण इकडे आले आज?
इथे आमचा आज महिला मेळावा आहे ना, याच्यासाठी आम्ही इथे आलो.
कुठून आपण आले?
हा, वॉर्ड क्रमांक 26, विरार ईस्ट.
आपण कुठून आले?
हा,
काय वाटलं आता इकडे येऊन जी समस्या आपण सांगितली ते नक्की हल होणार आहे का?
अरे आमच्या तर समस्या तेच लोक सॉल्व्ह करतात. काय पण असू दे समस्या, आम्ही कधी पण त्यांच्याकडे कुठची पण समस्या घेऊन गेलो तरी ते आमची समस्या दूर करतात.
किती वर्षापासून राहता?
आम्ही तर आता 25 वर्ष झाली आम्हाला या बहुजनमध्येच आम्ही कार्यरत आहोत.
काय म्हणणार आपण मॅडम, पिवळा ड्रेस घातलेला आणि बहुजन विकास आघाडी सभामध्ये आले, नेमकं काय कारण होतं?
आम्ही भाऊ हे संमेलन आमच्यासाठी खूप खास होतं, त्याच्यामुळे आम्ही कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला खूप याचं हे आहे, अभिमान आहे. त्याच्यामुळे बहुजन कार्यकर्ते 25 वर्षापासून आहोत आम्ही.
बहुजनचेच कार्यकर्ते. किती वर्षापासून आपण आणि काय वाटतं बहुजन यावेळी येली पाहिजे?
हो, आली पाहिजे, आली पाहिजे.
येणार, 100% येणार, 100% येणार.
आणि 100%
यायलाच पाहिजे. आम्ही इथे 45 वर्ष राहतो आहोत.
आम्हाला आमचा
ग्रामपंचायत होती तेव्हापासून इथे राहतो आहोत. आता आमची बहुजन विकास आलाच पाहिजे आणि हे लोक अगदी कसून जातीने कष्ट करून करतात. तर ह्या वेळेला ही बहुजन आघाडी आलीच पाहिजे. तिचा
1500 रुपये भेटले का आपल्याला?
नाही नाही, मला तर नाही मिळाले. आणि मला नकोच आहे, भेटले तरी नकोय मला.
आपल्याला भेटले का? मग इतर महिलांना 1500 भेटले ते खुश आहे भारतीय जनता पार्टी.
काय लाईफ निघणार आहे का त्या 1500ने?
त्याबद्दल आम्ही
त्यांना निवडून येण्यापुरतच त्यांना 1500 रुपये मिळणार, नंतर ती बंद. काही लोकांना तर बंदही झालेलं आहे. मग तेव्हा कुठे गेला मुख्यमंत्री?
काय बोलणार ताई, आपण पण कशासाठी आले आपण इकडे? जे 1500 आपल्या योजनामधून भेटलेलं भारतीय जनता पार्टी, तुम्ही समाधानी आहे का बहुजन विकास आघाडीसाठी?
नाही नाही, त्याच्यासाठी नाही, बहुजन विकास आघाडीसाठी आली आहे.
आम्हाला सक्षम राहायचं. ते 1500 रुपये घेऊन एक टायमाला एक भीक दिल्यासारखं नाही जगायचं. सक्षम स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आज प्रवीणताई यांनी बोलवलं आहे, त्या विश्वासाने आम्ही चालणार आहे. बस, आम्हाला ते 1500 नको, स्वबळावर जगायचंय.
आई काय सांगणार, कशासाठी आपण इकडे आलेलो?
माझी एक समस्या अशी आहे की आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत.
हा, इकडे बघा.
रस्त्याला जे ट्रॅफिक असतं ते भयंकर असतं आणि आपण कुठेही गेलात म्हणजे स्टेशन एरियामध्ये, वरद विनायक लेन, त्याच्यानंतर बाजाराकडे वगैरे, तर आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो. तर त्यासंबंधी यांनी जरा विशेष लक्ष द्यावं असं मला वाटतं.
अशा आपण मेळाव्यामध्ये सांगितलं का जे नेते आलेले?
नाही, मी सांगितलं नाही, मला सांगायचं होतं, पण त्या काय म्हणाल्या की प्रत्यक्ष पण तुम्ही सांगू शकता. म्हटलं ठीक आहे.
कुठल्या परिसरात आपण राहताय?
मी वरद विनायक लेन, बाजार वार्ड म्हणजे.
वर्धा कुठे आला?
तर ही मोठी समस्या आहे सगळ्यांच्या दृष्टीने.
किती वर्षापासून आपण राहताय मॅडम?
मी 83 प्रश्न राहते.
83.
हां,
म्हणजे बहुजन विकास आघाडी आपण जवळ बघितलेलं आहे.
हो.
त्यांची कार्यशैली करण्याची कशी पद्धत आहे?
आहे, चांगली आहे, पण म्हणजे त्यांनी जे प्रवीणाताईने जे सांगितलं की सगळ्याच गोष्टी पूर्ण होऊ शकत नाहीत, ही गोष्ट मान्य आहे मला, पण ह्या गोष्टी, ह्या सुविधा झाल्या पाहिजेत असं मला वाटतं.
पण आता भारतीय जनता पार्टी आली, त्यांना तुम्ही निवडून दिलाय, तर त्यांच्या नेत्यांना किंवा त्यांच्या लोकांना कधी सांगितलं का आपण?
हे बघा, मी कुठल्याही पक्षाच्या बाबतीत मी काही हे बोलत नाही.
नाही, सत्ता जे जी आहे तेच काम करू शकतो.
कुठलाही पक्ष येऊ दे, त्या बाबतीत मला म्हणायचं काहीच नाहीये, पण ह्या ज्या काही सुविधा आहेत.
तुम्ही पण रस्त्याचं काम करू शकत असाल ना, तुम्ही पण रस्त्याची कामं करू शकत असाल ना. मग हे रस्त्याची कामं ही पावसाळा आल्यावरच कशी होतात, त्याच्या आधी का होऊ शकत नाही?
पण आता जे सत्ताधारी आहे भारतीय जनता पार्टी, बहुजन विकास आघाडी 35 वर्षानंतर संपली आहे, आता नवीन सत्ता आली, त्यांना काय म्हणणार आपल्या वतीने?
आम्ही काय म्हणणार, आम्ही फक्त रस्त्याचीच कामं म्हणणार. कुठल्याही पक्षांना आम्ही तेच सांगणार की आम्हाला रस्ते, हा रस्ते खराब आहेत, रस्ते खराब आहेत, स्टेशन जवळ गर्दी असते, एक ट्रेन आली की अवाढव्य अफाट गर्दी होते, रिक्षावाले मध्ये असतात.
फक्त रस्तेच खराब आहेत, बाकी सर्व चांगलं आहे.
माझं एवढंच तुमची कळकळीची विनंती आहे की रिक्षा स्टँड कुठेतरी हटवा. ज्या जीवदानीला जाणाऱ्या रिक्षा असतात त्यामुळे ते ब्रिज तिकडेच असतो ईस्टचा, त्यामुळे रेल्वेचा पब्लिक सगळा उतरतो आणि रिक्षेत बसायला गर्दी आणि त्याच्यात पूर्ण ट्रॅफिक होऊन जाते. त्यामुळे तिकडची जी रिक्षावाल्यांची जी रिक्षा स्टँड आहे, हा जो मजेठियाचा परिसर आहे तिकडचा रिक्षा स्टँड हलवा आणि कुठेतरी थोडंसं ठेवा, असं बाहेर ठेवा, म्हणजे तिकडची वर्दळ कमी होईल आणि गर्दी कमी होईल आणि लोकांना चालण्यासाठी.
स्टेशन परिसर मागच्या सभेमध्ये हे प्रश्न आपण उपस्थित केला का?
नाही केला, नाही केला.
पण असा तुमची काय मागणी आहे त्यांच्याकडनं?
आमच्या कळकळीची विनंती पण आहे आणि मागणी पण आहे की ते रस्ता म्हणजे गर्दी नको आहे तिकडे चालायला लोकांना.
पण येणाऱ्या आता निवडणूक आहे, काही दिवसा महिन्यानंतर आता निवडणूक लागणार आहे स्वराज्याची, त्यामध्ये आपल्याला कुठला पक्ष आवडतो, म्हणजे बहुजन विकास आघाडी की आता नवीन पक्ष?
आता बघूया, आम्हाला बहुजन पक्ष आवडतो, हे तर पहिल्यापासूनच आवडतो, आम्ही तर त्याच्यामध्येच बरोबर राहणार आम्ही, म्हणून आम्ही त्याच्यासाठीच आम्ही इकडे आलेलो आहोत.
पुढे पण त्यांच्या बरोबर राहणार.
त्यामुळे आम्ही आमचा प्रश्न तुमच्या समोर मांडतो.
बहुजन विकास पक्ष.
त्यासाठी आपण इकडे आलेलो.
हो, पण ते आता आपल्या इकडे प्रदूषण पण खूप चाललेलं आहे आणि जिकडे बघावं तिकडे गर्दीच गर्दी आहे. कुठे जायला यायला पण हे होत नाही. तिकडे महिलांसाठी असुरक्षित आहे. हे नाही असायला पाहिजे ना. महिलांना कसं वातावरण सगळं स्वतंत्र असं पाहिजे. रात्री बेरात्री महिलांना प्रवास करायला भीती वाटते, तसं नाही पाहिजे महिलांसाठी. कुठे जायला यायला पण महिलांना
म्हणजे अगोदर त्रास होता का आता त्रास होतो?
नाही आहेच तो त्रास कुठे एकदम गेलेला आहे महिलांसाठीचा त्रास. सगळ्या महिलांना म्हणजे असुरक्षितता वाटते. आता हल्ली महिलांना असुरक्षितता वाटते, तसं नाही पाहिजे ना. गाड्यांमध्ये, रिक्षांमध्ये सगळी गर्दी आहे, सगळी ती गर्दी इकडनं निघून जायला पाहिजे.
बघितलं कशा प्रकारे महिलांनी प्रश्न आपले सांगितले आणि त्यांनी थेट सांगितलेलं आहे की आम्ही गेले अनेक वर्षापासून या परिसरात राहतोय, पण त्या टायमापासून आतापर्यंत आम्ही फक्त एकच पक्षाला बघितलाय, तो होता बहुजन विकास आघाडी. पण सध्या आता सत्ता परिवर्तन झालेलं आहे. सत्ता परिवर्तन म्हणजे देशात, त्याचप्रकारे राज्यात आणि आपल्या वसई विरारमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा राज झालेला आहे. आणि त्याचबरोबर आता महिलांनी सांगितलेलं आहे का त्यांच्या समस्या येणाऱ्या टायमामध्ये जो निवारण करणार, कारण की ते घरं असतात, कशा प्रकारे ते जगतात, त्यांचं निवारण कोण करणार, यासाठी महिलांनी थेट बहुजन विकास आघाडीचे प्रविणा हितेंद्र ठाकूर यांना रिक्वेस्ट केली आहे की आमची समस्या नक्कीच तुम्ही दूर करतील, कारण गेले अनेक वर्षापासून त्यांची सत्ता आहे आणि ते सत्ता नक्कीच ते कोण कामी कायम ठेवणार, तो बहुजन विकास आघाडी. आता बघण्यासारखं असेल कशा प्रकारे या सर्व गोष्टीवरती बहुजन विकास आघाडीचे प्रत्येक माजी नगरसेविका, नगरसेवक आणि पदाधिकारी या गोष्टीला गांभीर्य घेतात का आणि येणाऱ्या टायमाला नक्कीच या लोकांची समस्या हल होणार का, हे पण आपल्याला बघण्यासारखं असेल. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्याकडे पोहोचत राहू. नमस्कार.